नमस्कार मित्रांनो, केदार शिंदे दिग्दर्शित बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता सूरज चव्हाणचा झापुक झुपुक सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आणि आता या चित्रपटाने एक मोठा टप्पा पार केला आहे. या चित्रपटामुळे केदार शिंदे आणि सूरज चव्हाणला अनेकांनी ट्रोलही केलं, मात्र या ट्रोलर्सला केदार शिंदेंनी सडेतोड उत्तरही दिलं आणि आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसादही मिळत असून जगभरात या चित्रपटाने 1 कोटी रुपयांची कमाई केल्याचं समजत आहे. झापुक झुपुकचा बॉक्स ऑफिस कलेक्शन आता आपण जाणून घेऊया. झापुक झुपुक चित्रपटाच्या पाचव्या दिवसाचा बॉक्स ऑफिस कलेक्शन आता समोर आला आहे. झापुक झुपुक सिनेमाने बॉक्स ऑफिसवर पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी 24 लाखांची कमाई केली, तिसऱ्या दिवशी 19 लाख आणि चौथ्या दिवशी 14 लाखांची कमाई केली होती. आणि आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार झापुक झुपुक चित्रपटाने पाचव्या दिवशी 17 लाख रुपये कमवले आहेत. तर जगभरात झापुक झुपुक चित्रपटाची 1 कोटी 9 लाख रुपये कमाई झाली आहे. तर तुम्ही सूरजचा झापुक झुपुक चित्रपट पाहिलात का आणि तुम्ही पाहिला जाणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.